माझी स्टोरी इन्स्टावर टाक जो;मित्राला केली शेवटची विनंती. जळगावात त्या विद्यार्थ्यासोबत देवकर महाविद्यालयात घडलं काय? नमस्कार, तुम्ही पाहत आहात JALGAON MIRROR. Jalgaon शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहरापासून नजीक असलेल्या गुलाबराव देवकर कॉलेज ऑफ फार्मसीच्या द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्याने आपले आयुष्य संपवल्याची घटना दिनांक सोळा रोजी उघडकीस आली आहे. यात मृत तरुणाचे नाव श्याम प्रभाकर पाटील असे असून त्याने मृत्यूपूर्वी चिठ्ठीत लिहून आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे. महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी सर्वांसमोर केलेल्या मारहाणीमुळे अपमानित वाटल्याने श्यामने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे त्याच्या खिशात सापडलेल्या सुसाईड नोटवरून समोर आलं आहे. या प्रकरणी रामानंद नगर पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी प्राचार्य योगेश पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मित्रांच्या भांडणात मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या श्यामलाच प्राचार्यांनी पीव्हीसी पाईपने सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांसमोर बेदम मारहाण केली असे सुसाईड नोटमध्ये नमूद आहे. माझी स्टोरी इन्स्टावर टाक जो, अशी शेवटची विनंती देखील त्याने आपल्या मित्राला केल्याचे सुसाईड नोटमध्ये नमूद आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा अधिक तपास करत असून सीसीटीव्ही फुटेज आणि इतर विद्यार्थ्यांचे जबाब नोंदवण्याचे काम सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. प्राचार्यांनी केलेल्या मारहाणीमुळे तणावात असल्याने तरुणाने आत्महत्या केल्याची प्रतिक्रिया देखील पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. पहा काय म्हणाले पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी.
आज सकाळी अ, श्याम प्रभाकर पाटील एक वी वीस वर्षाचा मुलगा आहे. हा सुसाईड केलं म्हणून इन्फॉर्मेशन मिळाल्यावर त्यांचा जिथं सुसाईड केलं होतं, एक पेईंग गेस्ट आहे रामानंद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये, तिथं आपलं पोलीस गेलं आणि त्या मुलांचं सुसाईड केलेलं बॉडी हॉस्पिटल पाठवलं आणि ते पूर्ण रूम शोधल्यावर एक सुसाईड नोट मिळाले होते. ते सुसाईड नोटमध्ये त्यांनी सविस्तर लिहिलं की कालच्या दिवशी म्हणजे पंधरा फेब्रुवारीच्या रोजी दोन मुलं, तेच क- गुलाबराव देवकर बी फार्मसी कॉलेजमध्ये शिक्षण घेणारे दोन मुलं अ, भांडण करत होता. हा मुलगा मदत गेला दोघांना सोडवण्यासाठी. मग मदत गेल्यानंतर ह्याला देखील म्हणजे ते दोन मुलांकडनं छोटी मोठी मारहाण झाले होते. या विषयावर जे गुलाबराव देवकर बी फार्मसी कॉलेजचे प्रिन्सिपल आहे, प्रिन्सिपल हे तिन्ही मुलांना बोलून घेतलं आणि सर्वांसमोर ह्यांना मारहाण केलं होतं म्हणते. ते मारहाण केलेलं या विषयावर त्यांना खूप इमोशनली डिस्टर्ब झाले होते. मग इमोशनली इमोशनली डिस्टर्ब होऊन त्यांनी स्वतः सुसाईड करून घेतलं आणि सुसाईड केल्यानंतर अं, त्यांनी सुसाईड नोट पण ल- सोडला आणि एक अजून एक व्हॉइस रेकॉर्डिंग देखील आम्हाला रिकव्हरी केलेलं आहे. जे प्रिन्सिपल आहे त्यांच्या विरुद्धात आम्ही अबेटमेंट टू सुसाईड, आत्महत्या प्रवृत्ती करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.